मुख्यमंत्री कुणीही हो, त्यांना भरभरून शुभेच्छा, कारण ती महाराष्ट्राची संस्कृती आहे. पण मात्र आता सुट्टी नाही, मराठ्यांचं आरक्षण मिळवल्याशिवाय सुट्टी मिळणार नाही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
शुभेच्छा द्या, अभिनंदन करणं, शुभेच्छा देणं ही परंपरा आहे, संस्कृती आहे महाराष्ट्राची.
मग तुम्ही देणार का त्यांना शुभेच्छा?
मी म्हणतो काय द्यायला काय, ते काय आमचे शत्रू थोडेच आहेत नाही द्यायला आणि द्यायला, पण आरक्षणाला सुट्टी नाही भाऊ. हा, आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन, कुणी व्हा काही करा.
खरं तर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि बरेच दिवस सरकार स्थापनेचा तिढा सुरू होता. सरते शेवटी शिक्कामोर्तब झालं. मुख्यमंत्री कोण करावं आणि याच खुर्चीवरनं खरं तर बराच दिवस हा तिढा चालू होता. पण सरते शेवटी devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, तर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. आणि ही शपथ घेतल्या घेतल्या पत्रकार बांधवांनी manoj jarange पाटलांना पहिली प्रतिक्रिया विचारली.
तुम्हाला सांगतो, एकदा तारीख डिक्लेअर झाली मग आता ती मुंबई हो किंवा अंतरवाली हो, तुम्हाला पब्लिकच बसलेली इतकी दिसणार की कशातच बसणार नाही एवढी पब्लिक येणार तुफान.
jarange patil सांगतायत की शुभेच्छा द्यायला आम्हाला काय आमचे दुश्मन नाही आहेत, ते आम्ही शुभेच्छा देतो. ते सत्तेत होते म्हणून आम्ही त्यांना मागत होतो, भांडत होतो. शुभेच्छा देणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. जे कोणी मुख्यमंत्री होईल त्यांना शुभेच्छा, पण मात्र आता सुट्टी नाही, कारण की मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आता jarange patil मोठा धमाका करण्याच्या तयारीत आहेत, एक मोठं सामूहिक आंदोलन उभा करण्याच्या तयारीत आहेत. अंतरवाली सराटी किंवा मुंबईमधून हे आंदोलन सुरू होणार आहे आणि याची धग संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचणार असल्याचं jarange patil सांगतायत.
शुभेच्छाही दिल्या जातात, तसं आमच्या पण ह्यात काही अडचण नाही, नसायचं काही कारणच नाही. पण आरक्षणाला सुट्टी नाही बरं का भाऊ. हा, आरक्षण तिन्ही गॅजेट, लाखो पोरावर केसेस झाल्यात, कुणबी मराठा एक आहे, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी, सुट्टी नाही.
या आंदोलनामध्ये सामील होणारी जी संख्या आहे तर ती संख्या सुद्धा मोठ्या संख्येने असणार आणि प्रचंड मराठा समाज जो आहे तर तो रस्त्यावरती उतरणार असल्याचं jarange पाटलांनी सांगितलंय. आजपर्यंत मराठा बांधवांवरती झालेल्या केसेस असतील किंवा इतरही ज्या गोष्टी, या सगळ्या गोष्टीचा हिशोब आता होणार आहे. आणि एवढंच नाही तर मराठा आरक्षण मिळवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न jarange patil करणार असल्याचं सांगितलं जातंय. सरकार स्थापन झालं की आता एक मराठा बांधवांची मीटिंग होणार आणि त्यानंतर उपोषणाची ही तारीख खरं तर डिक्लेअर केली जाणार आहे. आता सरकार स्थापन झाले, मुख्यमंत्री, त्यानंतर उपमुख्यमंत्री, या सगळ्या गोष्टींचा तिढा आता सुटलाय आणि आता वाट आहे की jarange patil कधी त्यांच्या आमरण उपोषणाची किंवा या आंदोलनाची तारीख आता कधी घोषित करताय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. jarange patil पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करतील का? jarange पाटलांच्या पाठीशी एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज उभं राहून पुन्हा तीच परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल का? devendra fadnavis महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झालेत आणि आता त्यांच्यासमोर मराठा आरक्षण हे एक मोठं आव्हान असेल का? असे बरेच गोष्टी आहेत, बरेच मुद्दे आहेत. मंडळी, वेळोवेळी अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे, त्यासाठी Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा.